नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात होणार सर्वात मोठा राजकीय भूकंप. अजित पवारांचे एक्केचाळीस आणि एकनाथ शिंदेंचे सोळा आमदार होणार अपात्र. ठाकरे गटाच्या ज्येष्ठ नेत्यानं केले मोठं विधान, त्यामुळे राजकीय वर्तुळात भूकंप होण्याची वर्तवली जाते दाट शक्यता. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी आता एकत्र होणार आहे. तीन सप्टेंबरला ही सुनावणी होणार असून अजित पवार गटाच्या एक्केचाळीस आमदारांना नोटीस जारी करण्यात आली आहे. तर अनेक दिवसापासून ही सुनावणी लांबली होती. दरम्यान ही सुनावणी झाल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप होणार आहे आणि त्यानंतर सरकार जाणार असल्याचा दावा माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी केला आहे. आमदार अपात्र सुनावणीत यावेळेस नाही तर काही ना काही मोठा भूकंप होईल असंही त्यांनी स्पष्ट हो केलं आहे. आमच्या जिल्ह्यातले पाच जण फुटले, त्यातले चार जण या सोळापैकी आहेत. शंभर टक्के मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा होईल. आम्ही तर म्हणतोय की उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री बनतील असा विश्वास माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी व्यक्त केला आहे. मला जर उद्धव साहेबांनी सांगितलं गद्दारांना पाडण्यासाठी तुम्ही सक्षम आहात तर मी लढायला तयार आहे. मी पश्चिम मतदारसंघाचा पहिला हिंदू आमदार आहे. नंतर मग दिल्लीला वीस वर्ष गेलो. संजय शिरसाट कोण बोलणारा तो तो तर सत्ताधारी पक्षाचा प्रवक्ता आहे ना. सत्ताधारी पक्षाचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मराठा आरक्षणाबाबत काही बोलत नाहीत म्हणून हे रोज भांडणं चालले असं खैरे म्हणाले. तर मी उद्धव साहेबांशी माझ्या इलेक्शनचं अजून काही बोललो नाही. त्यांचा सर्वे होईल आणि महाविकास आघाडी यावेळेस एक एक उमेदवार निवडून आलाच पाहिजे अशा पद्धतीने उमेदवारी देईल असं माजी खासदार चंद्रकांत खैरे म्हणालेत. दरम्यान महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच अजित पवार गटाचे एक्केचाळीस आमदार सुप्रीम कोर्टाने सुनावणीमध्ये नोटीस दिल्याप्रकरणी अपात्र होतील आणि एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाचे आमदार सोळा अपात्र होतील. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील शिवसेना शिंदे गटाचे चार गद्दार आमदारसुद्धा अपात्र होतील असा मोठा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान चंद्रकांत खैरे यांच्या विधानाचा राजकीय वर्तुळामध्ये एकच मोठी चर्चा झाल्याचं बघायला मिळतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, बंडखोरी करणाऱ्या अजित पवारांच्या आणि एकनाथ शिंदेंच्या पक्षातील दोन्ही पक्षातील आमदारांचं निलंबन झालं पाहिजे का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.